ही आहे मॅगी. हां, ही मॅगीच आहे. तीसुद्धा भरपूर असं चीझी स्पायसी ठेचा मॅगी आपण करणार आहोत. तीसुद्धा कशी काय करायची, अगदी स्ट्रीट स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईल म्हटलं तरीही चालेल, अगदी 10 मिनटाच्या आत. नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण बुक करणार आहोत चीझी स्पायसी ठेचा मॅगी. तीसुद्धा अगदी झटपट स्ट्रीटमध्ये भेटते, अगदी म्हणजे मुंबईच्या स्ट्रीट स्टाईलमध्ये भेटते किंवा रेस्टॉरंटमध्ये भेटते. अगदी त्याचप्रमाणे छोटे असो मोठे असो, थंडी मस्तपैकी हलकी हलकी चालू झालेली, छोटे मोठे आपले वडीलधाऱ्यांना प्रत्येकाला आवडतं अशी चीझी स्पायसी मॅगी. तर चला ठेचा मॅगी करूया आपण. तर इथं आहे योग्य प्रमाण. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धी वाटी मटर घेतलेले आहेत, फ्रोझन मटर आहेत, 1 ते 2 कांद्याची पात घेतली म्हणजे स्प्रिंग ऑनियन घेतलेलं आहे बारीक चिरून, एक छोट्या आकाराचं कॅप्सिकम घेतलेलं आहे बारीक चिरून आणि एक छोट्या आकाराचं गाजर घेतलेलं आहे किसून. आता इथं ठेचा मॅगी म्हटलं तर आले 3 लवंगी मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर, अगदी अर्धे मूठ कोथिंबीर आणि 8-10 लसूण पाकळ्या. आता हे मी 2 वड्यांसाठी, मॅगीच्या 2 वड्यांसाठी घेतलेला आहे ठेचा. आता ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला जास्त करायचं असेल किंवा कमी, तर त्यानुसार कमी जास्त मिरच्या करू शकता. इथं आहे 2 मॅगी आणि 2 मॅगीचे सॅशे मसाल्याचे. आता बघूया कृती पटकन जाऊन. आता इथं जसं मी म्हटलं की प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. एक करायची तर अगदी एक मिरची घातली तरी चालेल. थोडी स्पायसी करायची आहे, ठेचा मॅगी आहे स्पायसी चीजी, तर मी त्यानुसार करते. तर पॅन गरम करायला ठेवलं आहे, कृतीला चालू करूया. पॅन गरम झाल्यावरती टाकलं मी तेल, अगदी 2-2.5 चमचे तेलामध्ये टाकलं. आता सगळ्यात प्रथम आपल्याला ठेचा करायचा आहे. तर इथं मी ठेचा ठेवणार नाही, जितका ठेचा बनवणार आहे तितका मी ह्याच्यात वापरणार आहे. तर 8-10 लसूण पाकळ्या, बारीक लसूण आहेत त्यामुळे 8-10 घेतल्या. तुमचे मोठे लसूण असतील तर अगदी 4 पाकळ्या घेतल्या तरी चालेल. कोथिंबीर टाकली, मिरच्या टाकल्या, अंगावर उडतील मिरच्या त्यामुळे झाकण ठेवलं, स्लो गॅस केलं. आता अगदी 2 ते 3 मिनटात बस त्याला परतून घेऊ द्या. हलकंसं हे फ्राय झालं म्हणजे अगदीच लसूण लाल वगैरे काही नाही करायचं, बस थोडंसं परतून झालं 1-2-3 मिनटं की आपण लसूण, मिरची आणि कोथिंबीर काढून घ्यायची मिक्सरच्या जारमध्ये. ते थोडी थंडी झाली की आपण त्याला ग्राइंड करूया. ओके, आता ग्राइंड करताना संपूर्ण तुम्हाला दिसणार आहे की मी कशी ग्राइंड करते. त्याच तेलामध्ये उरलेला मी टाकला कांदा, बारीक चिरलेला कांदा, कारण की तेल ऑलरेडी गरम होतं, मी गॅस बंद नाही केला, नुसतं ते ठेचाचं काढून घेतलं आणि लगेच टाकला कांदा. आता ह्याच्यात तुम्हाला आवडत असतील तर जिरे ॲड करा, पण मला पर्सनली मॅगीमध्ये जिरे नाही आवडत त्यामुळे नाही घातले. कांदा छान हलकासा परतला की त्यात टाकलं स्प्रिंग ऑनियन प्लस कॅप्सिकमसुद्धा. आता हे छान परतून घ्यायचं आहे आणि एक एक करून आपण बाकीचे जिन्नससुद्धा टाकणार आहोत. आता काय काय टाकणार आहोत भाज्या त्या बघूया आपण. ओके, तर हे बघा, पाथीचा कांदा घातलेला इथं मी कॅप्सिकम नाही घातला, कॅप्सिकम नंतर घालते. आता हे तर मी थोडंसं अजून तेल मला कमी वाटलं, त्यामुळे परत थोडंसं तेल ॲड केलं. टोटल ह्या रेसिपीला लागले 3 चमचे तेल, जास्त नाही, 3 चमचे तेल. आता हे तर मी गाजरसुद्धा घातलेलं आहे, किसलेलं जे गाजर होतं, तुम्हाला किसून नसेल हवं तर बारीक चिरून घालू शकता गाजर. आता फ्रोझन मटर घातलेले आहेत आणि आता कॅप्सिकम पण घालूया. तर हे बघा, छान ह्याला परतून घेतलं की आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे मीठ, कारण की छान शिजायला हवं ना. मीठ टाकलं की लगेच त्याला पाणी सुटतं कांद्याला आणि कॅप्सिकमला आणि गाजराला सुद्धा. तर छान आपल्या भाज्या ज्या आहेत ते छान शिजून येतील. थोडंसं ह्याला क्रंच जो आहे तो कमी करायचा आहे, म्हणजे मऊ करायच्या आहे भाज्या, त्यामुळे झाकण ठेवायचं अगदी 2 मिनटासाठी झाकण ठेवूया. आणि जो ठेचा आहे तो ग्राइंड करून घेते मी, थंड झालेला आहे ठेचा तर ग्राइंड करून घेते. ओबडधोबड वाटून घ्यायचा आहे ठेचा, अगदीच बारीक नका करू. एखादी मिरची अर्धी राहिली तरी चालेल, एखादा लसूण राहिला तरी चालेल. ते बघा, कॅप्सिकम पण मी टाकलेली परततानाच, आणि आत्ता टाकला ठेचा. 2 मिनटानंतर मी झाकण उघडून ह्याचा ठेचा ॲड केला. संपूर्ण ठेचा ह्याच्यात ॲड केला, मी अजिबात शिल्लक काहीच ठेवलं नाही. तितक्या 3 मिरच्याने 8-10 लसूण पाकळ्या मी संपूर्ण ठेचा ॲड केलेला आहे. एक लसणाची पाकळी राहिलेली आहे. आता परत त्याच्यासाठी काय म्हटलं, मिक्सर लावू राहू द्या म्हटलं. छान परतून झालं की आता ह्याच्यात टाकायची आपल्याला हळद, सॉरी पाणी टाकलं आधी मिक्सरच्या जारमध्ये, म्हणजे आपले जे भाज्या आहेत ते थोड्याशा मऊ अजून व्हायला हव्या. परतून थोड्याशा मऊ झाल्या, पण तितक्या जितक्या नूडल्सला पाहिजे तितक्या मऊ व्हायला पाहिजे, त्यामुळे सूपसाठी मी अजून थोडंसं पाणी ॲड केलं. आता ह्याच्यात टाकली हळद आणि छान पाण्याला उकळी आल्यावरती हळद वगैरे टाकायची, म्हणजे हळद करपता कामा नाही. आणि टाकले काळे मिरे पावडर, पाव पाव चमचा, पाव चमचा काळे मिरे पावडर, पाव चमचा हळद. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला हर्ब्स वगैरे काय नाही टाकायचे, बस हळद आणि काळे मिरे पावडर, मीठ आपण ऑलरेडी टाकलेलं आहे. तर आता ह्याच्यात अजून पाणी ॲड केलं. टोटल ह्या रेसिपीमध्ये पाणी 1.5 ग्लास पाणी मी घेतलेलं आहे. 1.5 ते 2 ग्लास तुम्ही पाणी घेऊ शकता. मी इथं 1.5 ग्लास घेतलेलं, कारण की मला मॅगीमध्ये अजिबात सूप नको आहे, मला ड्राय मॅगी आवडते ह्या पद्धतीची, जर ती चीजी असेल तर, सूपही नाही आवडत. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर आता मी त्या मॅगीचे जे सॅशे आहेत ना मॅगीच्या सोबत आलेले, ते याच्यात ओपन करून घेते. तर संपूर्ण 2 सॅशे जे आहे ते मी ॲड करते, कारण की आपण 2 मॅगी वापरणार आहोत, तर 2 जणांसाठी 2 मॅगी ह्यानुसार. तर हे बघा, इथं 2 सॅशे मी ओपन केलेले आहेत. तुम्हाला आवडेल तर 2 पॅकेटमध्ये तुम्ही 4 जणंसुद्धा एन्जॉय करू शकता, भरपूर बनते. असं नाही की 2 मॅगी तर 2 जणांसाठी, जर तुम्हाला अख्खी मॅगी खायला आवडते तर हे 2 जणांसाठी, अर्धे अर्धे आवडते तर आरामात ह्याला 4 जणंसुद्धा एन्जॉय करू शकता. 4 वाट्या आरामात होतात ते. ओके, तर आता हे तर स्टर केलं, थोडंसं हलवून घेतलं, पाण्याला छान उकळी आली की टाकल्या मॅगीच्या वड्या.
तर आता ह्याला फोडायचं वगैरे नाही, हे आपोआप थोडंसं मऊ होतं आणि हे आपोआप सुट्ट्या होतात. ह्याला अजिबात तुम्ही टेन्शन नका करू. बस ह्याला असं अलटी पलटी करून घ्यायचं, म्हणजे बस ह्याला वड्या ज्या आहेत त्या भिजून घ्यायच्या वरूनसुद्धा. आणि हे बघा, अलटीपलटी केलं की गॅसची फ्लेम मीडियम करायची, अगदी स्लो किंवा अगदी फुल नाही, मीडियम गॅसवरती ठेवायचं. आणि जो रिमेनिंग पॅकेटातला चुरा होता, जसं मी स्टार्टिंगला सांगितलं, तर तो सुद्धा टाकलेला आहे. काही चुरा राहतो शिल्लक पाकिटात, तो सुद्धा टाकला आणि थोडं अजून पाणी वाढवलं. साधारण पूर्णपणे मी 2 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तर झाकण ठेवलं आणि अगदीच 3-4 मिनटातच आपली जी मॅगी आहे ती थोडीसं सॉफ्ट होत चाललेली आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, चौथ्या मिनटाला मी झाकण उघडलं आणि आपली मॅगी जी आहे ती थोडीशी वॉटरी आहे अजून, म्हणजे अजून नरम तर झाली, शिजली आहे ती. मॅगी कढईत गेल्यावरती 2 मिनटात होते. मॅगी पूर्ण प्रोसिजर 2 मिनटाची नसते. पाण्यात गेली की ती 2 मिनटात तयार होते, म्हणजे मऊ होते, छान शिजून येते. पण आता मी 4 मिनटात हे उघडलं तर छान मॅगी तर मऊ झाली, त्याला मोडली, त्याला छान उघडे उघडे केली, म्हणजे मोकळे केले. आता जे सूप आहे ते एक्स्ट्रा जे पाणी आहे ना ते आपोआप शोषून घेते मॅगी जेव्हा आपण त्याला मोकळी करतो. आता तुम्ही बघताल अगदी 1-2 मिनटातच हे पाणी जे आहे ते ओपनली आता मी शिजवते आणि हे ड्राय होईल आपोआप.
म्हणजे झाकण ठेवून 4 मिनटं आणि ओपन केल्यावरती अगदी 2 मिनटं आपण परत ह्याला परतून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये टाकली मी चीज, अर्धी चीज घेतलेली. तुम्हाला हवं जितकं तुम्हाला चीज आवडतं तितकं तुम्ही घालू शकता, म्हणजे अगदी अति नका करू. एक अख्खं चीज क्यूब टाकलं तरी चालेल, भरपूर होईल. पण मी अर्धच घातलेलं कारण मला जास्त चीज आवडत नाही, त्यामुळे मी अर्ध चीजवरतीच भागवलेलं आहे. तुम्हाला जितकी आवडते तितकी अख्खी चीज घाला, 1 ते 1.5 घालू शकता, अतिच करू नका कारण की ते जास्त चीज होईल, मग त्याला टेस्ट येणार नाही, असे स्पायसी नाही लागणार. तर आपली रेडी, बस त्याला किसून टाकलं. तुम्हाला हवं तर तुम्ही प्लेटमध्ये घेतल्यावरतीही सुद्धा, म्हणजे सर्व करताना सुद्धा किसून घेऊ शकता चीज. आपली रेडी आहे चीझी स्पायसी ठेचा मॅगी. I hope तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. गरमागरम मॅगी एन्जॉय करा आणि मस्त थंडी आहे तर स्टार्टिंगच्या थंडीमध्ये ही डिश तर नक्कीच व्हायला पाहिजे. लहान मोठे आपले वडीलधारे प्रत्येकाला आवडेल अशी ही झणझणीत स्पायसी चीझी मॅगी, चीझी ठेचा मॅगी. तर चला, I hope तुम्हाला ही झटपट ह्या थंडीच्या दिवसात बनणार झटपट झणझणीत चमचमीत अशी चीझी स्पायसी ठेचा मॅगी रेडी आहे. तर नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि भरभरून लाईक करा, भरभरून शेअरसुद्धा करा, कारण की हे सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे, जसं मी सांगतेच. आणि मस्ट ट्राय रेसिपी आहे, मस्ट ट्राय करा. आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. खूप मेहनत लागते एका व्हिडिओच्या मागे. सो खूप खूप धन्यवाद.